आणि विरोधी पक्ष जे लोकशाही आघाडी आहे ते या ठिकाणी आंदोलन करताय. आपण काल पाहिलं असेल, congress च्या प्रवक्त्या ज्या आहेत त्यांनी काल जाहीर स्टेटमेंट केलं की आमचा congress च्या जाहीरनामातील सर्व गोष्टी कॉपी पेस्ट केल्या या अर्थसंकल्पात. याचा अर्थ काय होतो? या चुकीच्या गोष्टी होत्या का? म्हणजे एकीकडे की आम्ही जे या देशाला देणार होतो ते एनडीएने या अर्थसंकल्पात दिलं आणि पुन्हा त्याच्यावर टीका सुद्धा करतायत की काहीच दिलं नाही. म्हणजे हे दुतोंडी सापासारखी त्यांची परिस्थिती आहे. आणि संजय राऊत पाठीचा कणाची काय गोष्ट करताय? पाठीचा कणा तुम्हाला नाहीये, कारण ज्या आमदारांवरती तुम्ही टीका करता, त्यांच्या नावाने शिव्या लाखोली वाहता, त्यांच्या मतांवर आपण राज्यसभेमध्ये खासदार झालेले आहात. जर तुम्हाला स्वाभिमान असेल, तुम्हाला जर पाठीचा कणा असेल, तर आपण प्रथम ज्या आमदारांना शिव्या लाखोली वाहता त्यांच्या मतांवर आपण निवडून आलेले आहात, त्यांना खासदारकीचा राजीनामा, तर आम्ही समजू की संजय राऊत आपल्याला पाठीचा कणा आहे आणि आपल्याला स्वाभिमान आहे. नाहीतर फुकाच्या गप्पा आपण मारू नका. त्या आमदारांच्या जीवावर शेवटचे खासदार झालेले आहात. पुन्हा मला वाटत नाही तुम्हाला संधी मिळेल, कारण तेवढी तुमची संख्या नाहीये. त्यामुळे या पाठीच्या कणा आणि स्वाभिमानाच्या गोष्टी संजय राऊत यांनी करू नये. आणि महाराष्ट्रासाठी काय दिलं नाही हो? काल जे हे लोक प्रतिक्रिया देत होते ते अर्थमंत्री मॅडम आहेत त्यांच्या भाषणावरती या प्रतिक्रिया देत होते. या भाषणामध्ये नवीन काही सुरू केलं असेल, नवीन काही मुद्दे आहेत त्या संदर्भात त्याचा उल्लेख होता. परंतु बजेटचं सेपरेट एक पुस्तक असतं. संजय राऊत आपल्याला माहीत नाही, आपण जरा माहिती घ्या की बजेट काय असतं. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला समजवायला नको, कारण तुम्ही केवळ हे बजेट, महानगरपालिका, विधानसभा, अर्थसंकल्प हे तुम्हाला काही माहिती नाही. केवळ लांचूनगिरी करून मातोश्रीवरती आपण खासदार झालेले आहात. फक्त सकाळी भुंकणं हा एकमेव तुमचं काम आहे. त्या बजेटच्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या असे भाग असतात.
आणि त्या भागांमध्ये कुठल्या राज्याला कुठल्या कुठल्या हेड खाली कुठला कुठला निधी आहे याचा उल्लेख असतो. खूप मोठं पुस्तक आहे आणि त्या पुस्तक जर आपण चाळून पाहिलं, त्या महाराष्ट्राला भरपूर काही दिलेलं आहे. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी सहाशे कोटी दिलेले आहेत. ग्रामीण रस्ते सुधारणेकरता चारशे करोड आहेत. सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉर करता चारशे सहासष्ट कोटी आहेत. पर्यावरण पूरक कृषी प्रकल्पाकरता पाचशे अठ्ठ्याण्णव करोड आहेत. महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाकरता दीडशे करोड आहेत. M U T P three करता नऊशे आठ कोटी आहेत. मुंबई मेट्रो करता एक हजार सत्याऐंशी कोटी आहेत. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी चारशे नव्याण्णव करोड आहेत. M M R green urban mobility जो प्लॅन आहे दीडशे करोड आहेत. नागपूर मेट्रो करता सहाशे त्र्याऐंशी करोड आहेत. नाग नदी पुनरुज्जीवन पाचशे करोड आहेत. पुणे मेट्रो करता आठशे चौदा कोटी आहेत. मुळा मुठा नदी संवर्धन सहाशे नव्वद कोटी आहेत. आणि अजून बरंच काही, ह्या केवळ दोन तीन विभागाच्या तरतुदी आहेत. अहो, तरुणांसाठी, या देशातील तरुणांसाठी फार मोठा कौशल्य विकास हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. महिलांसाठी विविध योजना आहेत, ग्रामीण भागाकरता आहेत, शेतकऱ्यांकरता. अरे आधी वाचा. केवळ चुकीच्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट करण्याकरता हे सगळं आंदोलन आहे. चुकीच्या पद्धतीने सारखं सारखं ह्याच विषयावर बोलायचं, हा नॅरेटिव्ह यांना सेट करायच्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका. त्यामुळे संजय राऊत, शेवटची संधी आहे, राज्यसभेमध्ये थोडंसं वाचन करा, ह्याही गोष्टींचं वाचन करा. फक्त अचकट विचकट सकाळी बोलायचं हे सोडून या गोष्टींचा थोडासा अभ्यास करा आणि मग महाराष्ट्रातील आम्हा आम्हा खासदारांवरती टीका करा.
सर, सीमा.